नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, उद्या चौदा जून वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे sankashti chaturthi. या दिवशी दिवसभरात कोणत्याही वेळेमध्ये घरात आपल्याला या झाडाचं एक पान तुम्हाला घेऊन यायचं आहे. यामुळे शत्रू घरी येऊन माफी मागेल आणि कितीही कठीण इच्छा असेल तर ती तुमची नक्की पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. असं दारिद्र्यनाशक पान कोणतं आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला आणायचं आहे, कशा पद्धतीने उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आज या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, उद्या चौदा जून वार शनिवार रोजी sankashti chaturthi साजरी केली जाणार आहे. तर त्याला याच संकष्टी चतुर्थीला कृष्ण पिंगल sankashti chaturthi या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी चंद्रोदय हा रात्री दहा वाजून सात मिनिटांनी होणार आहे आणि या भक्तांनी या दिवशी गणपती बाप्पांची पूजा, सेवा, आराधना करायची आहे. त्याचबरोबर चंद्राची पूजा करायची आहे. संकष्टी चतुर्थीच्या देवपूजेचा विधी आणि गणपती बाप्पांची आरती आपल्याला या दिवशी करायची असते. धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या chaturthi तिथीला हे संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं आणि यामुळेच याला कृष्ण पिंगल sankashti chaturthi म्हणतात. सर्व चतु chaturthi तिथीमध्ये याचे विशेष अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी अनेक शुभ योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहे, ज्यामध्ये त्याचे खूप महत्त्व आहे. पूर्णाच्या मध्ये पूर्णांच्या मध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. तर आता शनिवारी ही chaturthi असणार आहे. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, घराच्या कल्याणासाठी संकष्टी चतुर्थीचा व्रत, उपवास करावा. दिवसभर उपवास करू शकता. उपवास शक्य नसेल तर मग तुम्ही घरामध्ये भगवान गणेशांची आराधना, पूजा, सेवा केली तरी देखील चालणार आहे. chaturthi तिथीची सुरुवात चौदा जून रोजी दुपारी तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी होईल आणि chaturthi तिथीची समाप्ती ही पंधरा जून रोजी दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे. या दिवशी इंद्रयोग, सर्वार्थ सिद्धी योग आणि श्रवण योग असे तीन योग जे आहेत तर या दिवशी तयार होत आहेत. आणि त्याचबरोबर या दिवशी भगवान श्री ग गणेशांची पूजा केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व पापांचा नाश होत असतो. या दिवशी घरातील कोणत्याही व्यक्तीने, लहान मुलांनी गणपतीची गणपती बाप्पांची पूजा, सेवा, आराधना करावी. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करावा. त्याचबरोबर संकटमोचन सूत्राचं पठण करावं. गणपती अथर्व शीर्षम पठण करावं. या सेवा आपल्याला घरामध्ये करायच्या असतात. त्याचबरोबर ओम ग गणपतये नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जर कुठे गणपती बाप्पांचं जवळपास मंदिर असेल तर तिथे जाऊन भगवान ग गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना दुर्वा, लाल जास्वंदीचं फूल किंवा गुलाबाचं फूल, मोदक अर्पण करायचे आहे. यथाशक्ती जो प्रसाद तुम्हाला शक्य होईल तो प्रसाद तुम्ही अर्पण करा. काही शक्य नसेल तर मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा. तुम्ही या दिवशी भगवान श्री गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांची आरती करावी. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या असतात. आणि त्याचबरोबर आपलं जे वास्तुशास्त्र आहे, त्याचबरोबर ज्योतिषशास्त्र आहे, त्यामध्ये हे जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात ते देखील आपण करायला पाहिजे. आपल्या घराच्या कल्याणासाठी, कुटुंबासाठी, घरातील सर्व दोष अडचणी दूर व्हावे यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. हा उपाय कशासाठी करायचा आहे, कधी करायचा आहे बघा. उद्या म्हणजे शनिवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी सकाळी जरी केला तुम्ही हा उपाय तरीही चालेल, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता, काही अडचण नाही. तर आता काय करायचं आहे, सर्वप्रथम हा उपाय आपण कशासाठी करणार आहोत आपण बघा. घरामध्ये खूप कष्ट मेहनत करतोय, राबराब राबतोय, परंतु तरीही आपल्या कष्टाला मेहनतीला आपल्याला फळ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत आजारपण, दुःख, संकटामध्ये पैसा खर्च होऊन जात असेल, घरामध्ये शत्रूंचा एखादा काही तुम्हाला त्रास जाणवत असेल, हा शत्रू तुमच्या ओळखीचा असेल किंवा जवळपासचा असेल किंवा अनोळखी असेल, तुमच्या मनामध्ये एखादी खूप दिवसापासूनची एखादी इच्छा असेल, जसं की धनप्राप्तीसाठी असेल, लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, नोकरी प्राप्तीसाठी असेल किंवा आपल्याला नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्यासाठी असेल, त्याचबरोबर लग्नासंबंधीची एखादी इच्छा असेल, तर अशा पूर्ण तुमच्या इच्छा पूर्ण होत नसेल, घरावरती सतत अडचणी अडथळे येत असतील, सर्व संकटांचा सामना तुम्हाला करावा लागत असेल, त्याचबरोबर मुलांची पतीची प्रगती थांबून गेलेली असेल, घरामध्ये सतत दुःख, दारिद्र्य, उणीव, चणचण तुम्हाला पैशाची भासत असेल, घरामध्ये असणारी जी व्यक्ती आहे तर त्यामध्ये घरामध्ये क कायम भांडण, वादविवाद, तंटे होत असतील, घरामध्ये एकोपा राहिलेला नसेल, घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहत नसेल, या सर्व गोष्टी जर घरामध्ये होत असेल तर यामुळे कधीच माता लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही. त्यामुळे माता लक्ष्मीला शांतता आणि स्वच्छता ही खूप प्रिय आहे. त्यामुळे घरामध्ये वातावरण हे शुद्ध करण्यासाठी आपल्या घराला घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकून राहावा यासाठी हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. कारण आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये दैवी शक्ती ज्या आहेत तर त्या देखील निवास करत असतात. त्या श दैवी शक्तीचा आपल्याला खूप फायदा जो आहे तर तो होत असतो. त्यातलाच हा जो प्रभावी उपाय आहे तर तो आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. उपाय करण्यासाठी उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, तीळ, काळे तीळ आणि आपल्याला चिमूटभर हळद टाकून या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. आपली रोजची जी काय नित्य देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर सुंदर अशा मंगलमय प्रसन्नमय वातावरणामध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण ज्या वेळेस धूप दीप अगरबत्ती आपण करतो त्यावेळी उपाय ज्या वेळेस करतो तर त्यावेळी ती ऊर्जा जी आहे तर ती तयार झालेली असते. त्या ऊर्जेचा आपल्याला खूप चांगला लाभ जो आहे तर तो होत असतो. नक्की तुम्ही त्या वेळेमध्ये उपाय करून बघा, प्रयत्न करा. आता या उपायासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे शमीपत्राचं झाड आता सर्वांना माहीतच असेल. शमीपत्राचं झाड म्हणजे आपण आपल्या मराठी भाषेमध्ये सौंदडीचं झाड म्हणतो बघा. तर सौंदड शमीपत्र जे आहे तर त्या झाडापासूनच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. शमीचं झाड हे भगवान गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. त्याचबरोबर देवाधिदेव महादेवांना सुद्धा शमीचं झाड जे आहे तर ते खूप प्रिय आहे. शमीच्या झाडाची पानं फुलं आपण देवाधिदेव महादेवांना अर्पण करत असतो. तर शमीचं झाड जे आहे तर ते तुम्हाला शनी दोष, राहू दोष, केतू देव दोष यापासून दूर ठेवत असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये नक्कीच आपण शमीपत्राचं झाड हे आवर्जून लावावं. यामुळे वास्तुदोष सुद्धा दूर होत असतात. इतकं महत्त्व या शमीच्या झाडाला आहे. तर शमीच्या झाडाची तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शमीचं झाड असेल तिथं तिथे जाऊन तुम्हाला तीन पानं जी आहेत तर ती तोडून आणायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आपल्या देवघरामध्ये देवघरासमोर बसून तुम्हाला उपाय करायचा आहे. भगवान गणपती बाप्पांच्या मूर्ती समोर तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर पहिलं पान तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे. ज्यांना आता पठण करणं शक्य नसेल त्यांनी मोबाईलवरती लावू शकता आणि आपण नुसतं ऐकायचं आहे, श्रवण करायचं आहे. आता हे पा पठण करून झाल्यानंतर तुम्हाला हे पान जे आहे ते ब- गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. परत दुसरं पान तुम्हाला हातामध्ये घ्यायचं, गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आणि हे पान अर्पण करायचं. असं तीन वेळा तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि ही पानं तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. आता तुम्ही हा उपाय जर सकाळी केला तर दिवसभर तुम्हाला देवाजवळच ती पानं राहून द्यायची आहे. संध्याकाळी उचलून तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधायची आहे आणि संध्याकाळी जर केला तर संध्याकाळी रात्रभर तुम्हाला तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी स्वच्छ आंघोळ करून तुम्हाला ती पानं उचलून लाल कपड्यामध्ये बांधायची आणि आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा जिथे कुठे आपण पैसे ठेवतो तर तिथे तुम्हाला ठेवायचे आहे. आता त्यानंतर ही पानं तुम्हाला ठेवायची आणि पानं ठेवत असताना भगवान गणपती बाप्पांना मनोमन तळमळीने, अगदी तळमळीने तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही दुःख, दोष, अडचणी, संकटे आहेत तर ते दूर करा. तुमची जी काही इच्छा असेल तर ती न होऊ द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्हाला उद्या शनिवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तुम्ही नक्की पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला सेवेचा, उपायांचा जो फायदा आहे तर तो नक्कीच होईल. फक्त उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. तर चला, झालेली सेवा स गणपती बाप्पांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.